ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोहन वनखंडे समर्थकांची मिरजेत शक्ती प्रदर्शन बैठक, आगामी निवडणुकांसाठी एकजुटीचा निर्धार. मिरज आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माननीय मोहन वनखंडे सर यांच्या समर्थकांची चिंतन बैठक मंगळवारी मिरज येथील माऊली मल्टीपर्पज हॉलमध्ये मोठ्या संख्येने आणि उत्साहात पार पडली.
या बैठकीस मिरज विधानसभा क्षेत्रातील विविध गावातील सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच महानगरपालिका क्षेत्रातील नगरसेवक, कार्यकर्ते, हितचिंतक आणि मोहन वनखंडे युवा मंचचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. मोहन वनखंडे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. त्यांनी सांगितलं की जनतेच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेणं आणि संघटनेची ताकद वाढवणं हेच यशाचे गमक आहे. बैठकीत उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकमुखाने वनखंडे सरांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत आगामी राजकीय वाटचालीत त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.